माई बापा, आता आपल्या गावामध्ये कधी चोरी होत नसेल, हो पण नाही बरं, हो पण नाही, पण यदा कदाचित चुकून वाकून चोरी झाली आणि चोरी करताना तो चोर आपल्याला सापडला तर आपण त्या चोराबरोबर काय करतो? त्याच्या हाताला धरतो, घरामध्ये नेतो, पाटावरती बसवतो, पाद्यपूजन करतो, त्याला पोट भरून जेवायला घालतो, फुल पोशाख करतो, आपल्याच गाडीत बसवतो आणि त्याच्या घरी नेऊन सोडतो. असं करतो का चोराबरोबर आम्ही? नाही ना, आम्ही करत नाही. पण जनाबाईने केलं ना माई बापा. जनाबाईने त्या भाकरी चोराच्या हाताला धरलं, घरामध्ये नेलं, पाटावरती बसवलं, पाद्यपूजन केलं आणि त्या भाकरी चोराला पोट भरून जेवायला घातलं. का? कारण तो जो भाकरी चोर होता ना माई बापा, तो साधा सुद्धा चोर नव्हता. या जगातील प्रत्येक जीवाचं चित्त चोरणारा चित्त चोर या जगाचा बाप पांडुरंग परमात्मा होता. साधा सुद्धा चोर नव्हता. म्हणून जनाबाईनं देवाला पोट भरून जेवायला घातलं आणि जनाबाई दळण दळायला बसल्या. जनाबाई दळण दळायला बसल्या की देवही उठले आणि जनाबाईला दळण दळू लागू लागले. आता दळण दळता दळता जगाच्या बापाला कंटाळा आला, पांडुरंगाला कंटाळा आला. म्हणून जनाबाईच्या घरामध्ये झोपायचं ठरवलं. जनाबाईने अंथरूण टाकून दिलं, पांडुरंग परमात्मा झोपायला गेले. पण झोपताना अंगावरचे दागिने काढून बाजूला ठेवले आणि मग झोपी गेले. पहाटे 4 वाजता देवाला जाग आली आणि लक्षात आलं की काकड आरतीची वेळ झाली, आपण मंदिरामध्ये गेलं पाहिजे. जर आपण मंदिरामध्ये विटेवर उभा नाही दिसलो तर पुजारी कोलाहल करील, गोंधळ करील, म्हणून गेलं पाहिजे. जगाचा बाप गडबडीने उठला, जनाबाईची पांघरलेली वाकळ तशीच अंगावर घेतली आणि जाऊन विटेवर उभा राहिला. झालं काय, रात्री झोपताना जे अंगावरचे दागिने काढून ठेवले होते ना, ते दागिने घालायचे देवाकडनं विसरलं. देव आहे असे जाऊन विटेवर उभा राहिले. काही वेळानं पुजारी आला, पुजाऱ्याने दरवाजा उघडला, बघतो तर काय, देवाच्या अंगावर गोधडी आहे, पण त्या गोधडीच्या आतमध्ये, त्या वाकळीच्या आतमध्ये देवाच्या अंगावरचे दागिने गायब झालेले आहेत. पुजाऱ्याच्या लक्षात आलं की देवाच्या दागिन्याची चोरी झालेली आहे. म्हणून पुजाऱ्यानं कोलाहल केला, गोंधळ केला, अख्खा गाव पांडुरंगाच्या मंदिरामध्ये गोळा झाला. सगळ्यांनी बघितलं की पांडुरंगाच्या अंगावर एक वाकळ आहे, पण त्या वाकळीच्या आतमध्ये पांडुरंगाच्या अंगावरचे दागिने गायब झालेले, म्हणजे पांडुरंगाच्या दागिन्याची चोरी झालेली नाही. पण जमलेल्या लोकांपैकी काही जण ठामपणे सांगत होते की पांडुरंगाच्या अंगावर जी वाकळ आहे ती जनाबाईची.
आता ती लोक ठामपणे कशी सांगत होती की ही वाकळ जनाबाईचीच आहे, कारण जनाबाईनं ती वाकळ आपल्या हातानं विणलेली होती आणि त्याच्यावर देवाचं नाव कोरलेलं होतं. हे जनाबाई शिवाय कोणी करू शकत नाही हे त्यांना माहिती होतं. म्हणून त्यांनी स्पष्ट सांगितलं की वाकळ जनाबाईचे. मग ज्या अर्थी वाकळ जनाबाईचे त्या अर्थी पांडुरंगाचे दागिने कोणी चोरले? जनाबाईनं. म्हणजे चोरीचा आळ जनाबाईवर घेण्यात आला. अख्खा गाव जनाबाईच्या दारामध्ये गोळा झाला. आवाज दिला, जनाबाई, ए जनाबाई. जनाबाई म्हणतात, एवढं ओरडायला काय झालंय, एवढा कोलाहल करायला काय झालंय, मी आता काकड आरतीसाठी मंदिरात येतच होते. त्याच्यावर ते गावातले लोक म्हणतात की अगं पांडुरंगाचे दागिने चोरते आणि पुन्हा म्हणते काकड आरतीसाठी मंदिरात येणार. नाही हो, मी माझ्या पांडुरंगाचे दागिने नाही चोरले, तू चोरले पांडुरंगाचे दागिने. तुझी वाकळ होती देवाच्या अंगावरती, ज्या अर्थी देवाच्या अंगावर तुझी वाकळ होती त्या अर्थी देवाचे दागिने तू चोरले ना? नाही हो, मी विठ्ठलाची शपथ घेऊन सांगते, विठ्ठल माझा माई बाप आहे ना, मी माझ्या माई बापाचे दागिने कसे चोरेन हो? नाही चोरले मी दागिने त्याचे. ठीक आहे, तू नाही ना चोरले, आम्हाला तुझ्या घराची झडती घेऊ दे. जनाबाई म्हणले ठीक आहे, घ्या झडती. गावातले दोन चार लोक घरात गेली, घराची झडती घेतली, पण काय आश्चर्य माई बापा हो, रात्री देवानं जे दागिने काढून ठेवले होते ते दागिने त्या लोकांना सापडले. दागिने सापडल्यावर जनाबाईला सुद्धा आश्चर्य वाटलं. जी चोरी जनाबाईने केली नव्हती, जो गुन्हा त्यांच्याकडून घडला नव्हता, जो अपराध जनाबाईने केलाच नव्हता, त्याच्यासाठी सगळ्या गावानं त्यांना सुळावर चढवायचं ठरवलं. मृत्यूदंड सुनावण्यात आला माई बापा हो. गावातला प्रत्येक माणूस उन बोलू लागला, शिवीगाळ देऊ लागला. जनाबाईच्या हाताला दोरखंडानं बांधण्यात आलं, ओढून सुळापर्यंत नेण्यात आलं. पण ज्यावेळी जनाबाईला उन दुन बोललं जात होतं, शिवीगाळ दिली जात होती, हाताला दोरखंडाने बांधलं जात होतं ना, त्यावेळी जनाबाईला सुद्धा वाईट वाटलं माई बापा. जनाबाई करुण आवाजामध्ये पांडुरंगाला म्हणतात, का रे पांडुरंगा, रात्री माझ्या घरी आला, पोट भरून जेवला, माझ्या घरी झोपला आणि सकाळ सकाळी माझ्यावर चोरीचा आळ घेऊन आला. का रे, मी तुझी भक्ती केली म्हणून, तुझ्यावर विश्वास ठेवला म्हणून मला हे फळ दिलं का पांडुरंगा? का रे विठ्ठला, रात्री माझी वाकळ अंगावर घेतली, दागिने काढून ठेवले, सकाळी जाताना दागिने विसरला आणि माझी वाकळ घेऊन गेला, म्हणून माझ्यावर चोरीचा आळ आला. असं का केलं पांडुरंगा तू? अरे रात्री मला दळण दळू लागितलं, ओव्या सुद्धा गायल्या आणि सकाळी चोरीचा आळ घेऊन आला. अगदी करुण आवाजामध्ये जनाबाई पांडुरंगाला भाग बागतात, अर्थात हाक मारतात. त्या म्हणतात थोडस विकू द्या. ओव्या गाऊनी सुरात दाशी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, असा कारे पांडुरंगा केला सिकावा, अलंकार विसरुनी गेलासी देवा, वाकनेली तो अंगावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. अगदी करुण आवाजामध्ये जनाबाई विठ्ठलाला हाक मारतात की का पांडुरंगा तू असं का केलं, माझ्या घरी याला पोट भरून जेवला, दळण दळू लागितलं, ओव्या सुद्धा गायल्या आणि सकाळ सकाळी चोरीचा आळ घेऊन आला माझ्यावरती. अगदी काकुळतीला येऊन भावूक होऊन जनाबाई विठ्ठलाला हाक मारतात माई बापा हो. आणि जनाबाईनी मारलेली हाक पांडुरंगाला ऐकायला जाते. काय आश्चर्य, भगवंताचा भक्तावर किती विश्वास आहे, किती प्रेम आहे माई बापा हो, की जनाबाईला ज्या सुळावर चढवायचं होतं अख्ख्या गावाच्या समोर त्या सुळाचं पाणी पाणी होऊन अख्खा गाव आश्चर्य करतोय, कसं शक्य आहे? अरे भक्तासाठी भगवंत काहीही करायला तयार असतो माई बापा. मला सांगायचंय काय की आमचे संत किती कृपाळू आहेत बघा, की जनाबाईला ज्या गावातल्या लोकांनी उणं दुणं बोलले, शिवीगाळ दिली, मृत्यूदंड सुनावला, हाताला दोरखंडाने बांधून सुळापर्यंत ओढून नेलं, त्या गावातल्या लोकांना जनाबाईनं शब्दानं सुद्धा दुखवलं नाही माई बापा. इतका कृपाळू स्वभाव आमच्या संतांचा असतो. ज्याप्रमाणे आमच्या आई वडिलांचा कृपाळू स्वभाव असतो, त्यांचं आमच्यावर प्रेम असतं, त्याप्रमाणे संतांचं आमच्यावर प्रेम असतं. की लेकराचं किती जरी चुकलं तरी आईबाप त्याला नेहमी माफ करतात आणि त्याच्या प्रगतीसाठी प्रयत्न करत राहत असतात. तसं आमचं किती जरी चुकलं तरी आमचे साधू संत आम्हाला नेहमी माफ करतात आणि आमच्या प्रगतीसाठी प्रयत्न करत राहतात. इतका कृपाळू स्वभाव आमच्या संतांचा असतो. अगाध कीर्ती त्यांची. पण एवढंच नाही, जनाबाईच्या हातानं थापलेल्या गोवऱ्या सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणत होत्या. संत कबीरानी नामदेवाच्या मान डोलू लागल्या, मान डोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गोऱ्या बोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गोऱ्या बोलू लागल्या.
विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.
विकू विकू.
विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.
विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.
विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.
एक चोरटी आपलंच गाराण मांडाया लागली. एक चोरटी आपलंच गाराण मांडाया लागली. जनाबाईच्या गोऱ्या चोरणी भांडाया लागली. जनाबाईच्या गोऱ्या चोरणी भांडाया लागली. भावभक्तीच्या फुल पाकळ्या जेव्हा फुलो लागल्या, जेव्हा फुलो लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या
गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.
अरे ज्यांच्या हातानं थापलेल्या गौऱ्या सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणतात माई बापा हो, त्यांच्या कीर्तीचं वर्णन तुम्ही आम्ही किती करणार आहे? फक्त जनाबाईचीच कीर्ती अगाध आहे असं नाही. नामदेवराय असतील, माझे ज्ञानोबाराय असतील, आमचे सगळे संत, या संतांची कीर्ती एवढी अगाध आहे की जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात मी माझ्या मुखानं त्यांच्या कीर्तीचं वर्णन करू शकत नाही. अभंगाचं पहिलं चरण.
संत माय बाप कृपावंत, तुम्ही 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 संत.
सिस्टीमवाले.
माय बाप कृपावंत.
काय विपत्तीत गिरतीवा, काय विपत्तीत गिरतीवा, काय विपत्तीत गिरतीवा, काय विपत्तीत गिरतीवा, अवतार तुम्हा दरय करा, अवतार तुम्हा दरया करा, अवतार तुम्हा दरया करा, अवतार तुम्हा दरया करा.
अवतार तुम्हा धराय करा, अवतार तुम्हा धराय करा, अवतार तुम्हा धराय करा, अवतार तुम्हा धराय करा.